ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीनं दुसऱ्या वर्षामध्ये आपण सोनारी येथील यात्रेनिमित्त भाविकांना पाण्याचं वाटप आपण मोफत करत आहोत. भाविकांचा अतिशय चांगल्या प्रति प्रतिसाद मिळत आहे. आपल्या ओन्ली समाजसेवेचं नाव या पंचक्रोशीतच पाणी वाटपामुळं होत आहे आणि त्यांचं सगळं श्रेय आपल्या संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी आपल्या सर्व टीमला आहे. आणि या उपक्रमामध्ये बार्शी शहरातील दानशूरांनी आपल्याला आर्थिक मदतीनं भरपूर
सर्वांचे जाहीर आभार सर.
भरपूर मदत करून काही पाण्याचे जार आपल्याला दिलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी आपण मनपूर्वक त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि सर्व इथल्या नागरिकांनी आम्हाला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी पुढच्या वर्षी आम्हाला अजून ह्या पाणी वाटपासाठी फळं येणार आहे. तरी बार्शीतील सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्यामुळं हा आमचा कार्यक्रम यशस्वी होतोय आणि आमच्या सर्व टीम या ठिकाणी महिला वर्ग, संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्वांना शुभेच्छा देऊन धन्यवाद.
पाणी पाडल्याबद्दल सर्व मान्यवरांचे हार्दिक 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 अभिनंदन. द्याव्या तेवढ्या त्यांना शुभेच्छा कमी आहेत. असं त्यांच्या हाताने पुण्य गौरव पांडुरंगाचे असं त्यांचं पण भलं व्हावं. धन्यवाद.
यात्रेनिमित्त या ठिकाणी आपल्याला मोफत पाणी पुरवठा करण्यात येत आहे आणि समाज बार्शी यांच्या मार्फत या ठिकाणी पाणी पुरवठा करण्यात येत आहे आणि सर्व भुकेने या ठिकाणी व्याकुळ झालेले होते. जलप्रशासनासाठी वाट पाहत होते, कुठंच पाणी पुरवठा आपल्याला मोफत पद्धतीचा भेटला नाही. फक्त आपल्याला बार्शी संस्था यांच्या मार्फत आपल्याला मोफत पाणी पुरवठा या संयोजक कमिटीचं मनापासून भाविक जे सर्व आहेत ज्यांनी पाणी पिलंय त्यांच्या सर्वांकडून आम्ही तुमच्या मनापासून आभारी आहोत सर.
भैरवनाथाचा
मी सातारा या ठिकाणी दरवर्षी यात्रेसाठी येत असतो. तर या ठिकाणी पाण्याची सोय हे दरवर्षी चांगल्या प्रकारे केली जाते. हे ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्यामार्फत या ठिकाणी पाण्याची सोय म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. तर हे एक प्रकारे चांगलं काम आहे या ठिकाणी. आणि असल्या उन्हामध्ये एवढं थंड पाणी, गरम पाणी, थंड पाणी पिण्यासाठी लोकांना मिळते, हे एक चांगल्या प्रकारची सेवा आहे. धन्यवाद.
अत्यंत या फ्रीमध्ये सर्व सोनारी आभारी आहेत सर. बार्शीहून येऊन पाणी वाटलेलं आहे, भरपूर पाणी वाटलेलं आहे यात्रेला.
चांगला आहे, चांगला आहे, नंबर एक आहे.
यात्रा कमिटी आभारी आहे.